नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लपून छपून आलेली सरोजा मुंबईमध्ये पाय ठेवताच तिला काहीच कळत नाही आहे की राजनचं घर कुठे असेल, पत्ता कुठे असेल, काहीच कळलेलं नाही. म्हणून ती जवळच एक देवीचं मंदिर असतं आणि त्या मंदिरात जाऊन पोहोचते आणि तिथेच अन्नपूर्णा पण तिथे देवीचे पाया पडायला आलेले असतात. दोघंही एकमेकांसमोर येतात, पण सरोजाने अन्नपूर्णाला बघून लगेच पदर आडवा करून पुढे निघून जाते. तर इकडे अन्नपूर्णा गुरुजींना पण विचारत असते की गुरुजी काय झालं? तेव्हा गुरुजी म्हणतात, मी इथे तुमच्या मोठ्या नातीबद्दल सांगायला आलेलो आहे. अन्नपूर्णा म्हणते, सांगा ना काय झाले? गुरुजी म्हणतात, तुमच्या मोठ्या नातीवरती मोठं संकट ओढवणार आहे. गुरुजींचं हे बोलणं ऐकून कामिनी, रागिनी यांना खूपच आनंद होतो. तर इकडे कमळी, निंगी हे दोघं जण एक्सपेरिमेंट करत असतात आणि तिथे अनिकाचा मित्र पाणी आणून ठेवतो. इथे अन्नपूर्णा म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही? अहो कितीतरी वर्षापासून मला ही आस लागलेली आहे की माझी नात मला भेटेल आणि तुम्ही मला म्हणताय की तिच्यावरती मोठं संकट ओढवणार आहे. गुरुजी म्हणतात, आमची मदत करा आणि माझ्या नातीला वाचवा. तेव्हा काही करा आणि पूजा अर्चा करा, पण माझ्या नातीला वाचवा, असं अन्नपूर्णा गुरुजींना सांगते. त्यावेळेस गुरुजी म्हणतात की मी तिच्यासाठी काय करू शकते आणि कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. तेव्हा गुरुजी सांगतात, मी तेच सांगायला इथे आलेलो होतो की रक्षास्तोत्र जाप करायचा आहे तुम्हाला आणि तुम्ही आत्तापासूनच रक्षास्तोत्राचा जाप सुरू करा आणि तुम्ही तसं केलं तर तुमच्या मोठ्या नातीला रक्षा कवच मिळेल, असं सांगून गुरुजी तिथून निघून जातात आणि अन्नपूर्णा त्याच टेन्शनमध्ये, त्याच विचारामध्ये घरी जाते. अन्नपूर्णा कमळी, निंगी यांचे औक्षण करते आणि त्या दोघींनाही मानाने घरात घेते. आजोबा पण तिथेच असतात. कमळी त्यांच्या पाया पडते. तर इकडे ऋषी राधिकाकडे येतो आणि तो राधिकाला म्हणतो की वहिनी, अगं कमळी कधी येणार आहे? तेव्हा राधिका म्हणते, ती संध्याकाळी येणार आहे, पण आज आई पण घरातच आहेत, त्यांची घरात कोणीतरी मीटिंग आहे. तेव्हा कमळी कशी काय घरात येईल? ऋषी म्हणतो, हो कमळी घरात आली आणि आईला कळलं तर आता काय करायचं? तेवढ्यातच तिथे नयनतारा येते आणि नयनतारा विचारते, ऋषी, राधिका काय बोलताय तुम्ही? कोण येणार आहे? कोणाबद्दल बोलत होतात?
तेव्हा ऋषी म्हणतो, आई कॉलेजमध्ये एक स्टुडंट आहे आणि त्यांना नोट्स हवेत. आता मी इथे आहे त्यामुळे त्यांना नोट्स देता येणार नाही आणि त्यांना म्हटलं की तुम्हीच घरी या आणि बघू कधी येतात. नयनतारा म्हणते, ऋषी तू तुझ्या वडिलांसोबत जरा बिझनेसमध्ये लक्ष घाल आणि मीटिंग वगैरे प्रेझेंटेशन याची तयारी करत जा. आता मी बिझनेस मीटिंगसाठी जात आहे आणि तुला वेळ आहेच तर आता माझ्यासोबत चल ना, बघून बघून तू पण शिकून जाशील. तेव्हा नयनताराला तो म्हणतो की तुझे ऋषी त्याला घेऊन जाते आणि ऋषी पण तिच्या मागेच जातो. तर इकडे अनिका खूप चिडलेली असते. अनिका आत जाते आणि रॉकेलचा कॅन उचलून बाहेर आणते आणि ती आपल्या गाडीवरती रॉकेल टाकते आणि गाडी पेटवून देते. कामिनी रागिनी तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न करतात पण अनिका काही थांबतच नाही. ती गाडी पेटवते आणि त्या पेटल्या गाडीकडे बघतच राहते. राजन तिथे येतो. राजन म्हणतो, हे काय चाललेलं आहे अनिका? अगं तू गाडी पेटवलीस, तू वेडीविडी झाली का काय? अनिका म्हणते, ह्याच गाडीत बसून ती गावछाप कमळी आली होती ना, ह्या गाडीकडे बघून बघून मला आठवत राहील की त्या कमळीने मला हरवलं. मीही अनिका त्या कमळीकडून हरले आणि त्या गावछापकडून हरले. त्यामुळे आज मी प्रॉमिस करते, पुन्हा जर त्या गावछाप कमळीने मला चॅलेंज केलं तर तिचं मी हेच हाल करेल जे गाडीचे केलेले आहेत. राजनचा हात धरतो आणि तिला फरफटत आतमध्ये घेऊन जातो आणि राजन अनिकाला म्हणतो, अनिका हे सगळं काय होतं? अगं कार जाळलीस तू, कार? तुला काहीच विचार आला नाही आणि येत नाही का? कोणाला काही झालं असतं तर तुला काय झालं असतं? तर सिच्युएशन हाताबाहेर गेली असती ना, काय केलं असतं तू? आई अगदी बरोबर बोलते, पैसा, पावर आणि एखाद्याबद्दल ईर्ष्या तुझ्या डोक्यामध्ये पार गेलेली आहे. अनिका, अगं आमच्या डोळ्यासमोर तू हे करतेस, आमच्या पाठीमागे तू अजून काय काय करत असशील असं वाटतं ना, एक कानाखाली तुला मारावी. तेव्हा राजन अनेकावरती हात उचलतो आणि तेवढ्यातच तिथे कामिनी, रागिनी हे सगळे येतात. कामिनी राजनला म्हणते, राजन थांब, हात उचलू नकोस. राजन तिथेच थांबतो. कामिनी म्हणते, राजन आज अनिकाच्या मनातला राग सगळा बाहेर आलेला आहे, कारण आतापर्यंत ती फक्त सहनच करत होती. तू तिचा बाप आहेस ना, बाबा आहेस ना, तिला समजावण्याच्या ऐवजी तू तिच्यावरती हात उचलतोस. कामिनी रागिनी अनिकाला म्हणतात, अनिका चल. रागिणी जात असते तेव्हा राजन तिला थांबवतो आणि राजन म्हणतो, रागिनी बघतेस ना तू हे सगळं, तुमच्या फालतूपणामुळे आणि तुमच्या लाडामुळे हे होतं आहे आणि अनिकाच्या प्रत्येक चुकीच्या गोष्टींना तुम्ही पाठीशी घालतात म्हणून हे सगळं होत चाललेलं आहे. आता एक काम करा, अजून बिघडवा तिला. रागिनी तुला कळतंय का, आपण तिचे पालक आहोत ना, तिला चांगले वाढवायचं, चांगले संस्कार देण्याची जबाबदारी आपली आहे ना. पण तुझी आई काय करते? अनिका चुकीच्या गोष्टी करे आणि तुझी आई पाठीशी घालत राहते आणि अनिकाला अजून डोक्यावरती चढवून घेतलेलं आहे त्यांनी. तेव्हा रागिनी म्हणते, अजूनही वेळ गेलेली नाही, तू सुधार आणि तुझ्या लेकीला पण सुद्धा सुधार. जर अनिका आता सुधारली नाही ना तर एक दिवस असा येईल की ती अनिका घरातल्यांनाच पेटून देईल आणि ह्या घराने राग ती कर करत राहील. रागिनी काहीच बोलत नाही आणि राजन तिथून तसाच निघून जातो. तर थोड्या वेळाने कमळी आजोबांचे पाय दाबत असते. कमळी आजोबांचे पाय दाबताना बघून आणि म्हणते, आजोबा तुमच्या पायाचं एक बोट मोठं आहे हो, आणि माझं पण तसंच आहे. मला तर वाटतं ना आपल्या दोघांचं काहीतरी नातं नक्कीच असणार. तेव्हा सदानंदला पण आठवतं की अन्नपूर्णाने सांगितलं होतं कमळीच्या हातावर म्हणजेच नातीच्या हातावरती एक तीळ आहे. तो खूप खुश होऊन कमळीकडे बघतो. तेवढ्यातच एक नोकर नाश्ता घेऊन येतो. दोघेही नाश्ता करतात आणि गप्पा मारत असतात. तेवढ्यातच हे सगळं अनिका रागिणी हे सगळं बघतात. अनिका म्हणते, वाह, म्हणजे आता आपल्या घरातले नोकरसुद्धा हिला दीदी आणि मॅडम बोलणार. तेव्हा रागिनी म्हणते, अनिका सोड, जाऊ देत, चल आतमध्ये. तर इकडे कमळी तो नाश्ता खात असते. ती म्हणते, आजोबा वाह, आजी छान बोलते, पण स्वयंपाकात थोडी मागे राहिली ना. अन्नपूर्णा तिथे येते आणि ती कमळीचा कान धरते. अन्नपूर्णा म्हणते, काय म्हणालीस तू? तुला दाखवू माझ्या हातची चव? कमळी म्हणते, आजी मी तर मस्करी करत होते, हो ना आजोबा? तेव्हा सदानंद हसतो आणि कमळी म्हणते, अन्नपूर्णा आजी तुमचं नावच आहे, साक्षात अन्नपूर्णा देवी आहात तुम्ही, देवी. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, बरं बाई, हे बघ आता तुम्ही दोघी इथे आलात ना, मी मंदिरात जात आहे आणि तुमच्या नावाने पूजा करत आहे, तुम्ही देवघरी जेवूनच जा. आणि कमळी म्हणते, ठीक आहे. अन्नपूर्णा मंदिरात जाऊन निघून जाते. तेवढ्यातच तिथे ड्रायव्हर येतो आणि ड्रायव्हर म्हणतो की कमळी मॅडम तुमची सायकल आली आहे, मी पार्किंगमध्ये लावून ठेवली. कमळी म्हणते, चालेल, thank you. Kamali सदानंदला म्हणते, आजोबा आता मी निघते, उशीर होतोय, उद्या मी जरा लवकरच येईन, म्हणजे जरा जास्त वेळ बसता पण येईल आणि आज मला कॉलेजमध्ये जायचं आहे आणि लवकर जायचं आहे, तर एक्झाम पण आहे ना, म्हणून जाईल मी लगेच. कमळी तिथून निघून जाते आणि अनिका ते बघते आणि स्माईल करते. तर इकडे गावाला कमळीची आई सरू शेतामध्ये काम करत असते, पण शेजारच्या काकूंना ऊन लागतं असतं आणि म्हणून ते एक मोठं व्रत धरलेलं असतं, एक उपवास पण धरलेला असतो. त्या म्हणतात, बरे बाबा तुझे एक चांगले आहे की सरू तुला उपवास करायची गरजच पडत नाही. सरू उभी राहते आणि विचार करते. सरूला आठवतं की आपला नवरा इथे नाही आहे म्हणून लोक आपल्याला असे टोमणे मारून बोलतात. सरूला खूप वाईट वाटतं. त्या शेजारच्या काकू म्हणतात, अगं सरू सॉरी, मला तुला दुखवायचा हेतू नव्हता, मला माफ कर. सरू म्हणते, तू काही चुकीचं बोलली नाही आहेस गं, पण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण उपवास धरलेला आहे आणि तोही निर्जळी उपवास आहे. दरवर्षी सारखा काही ना काही खाणार पिणार नाही असं सांगते आणि काही ना काही खाते. काकू म्हणतात, काय तू उपवास धरलेला आहेस? तेव्हा अगं सरू किती प्रेम करतेस तू तुझ्या नवऱ्यावरती. अगं नवरे जवळ असले ना की बायकांना उपवास करतात, पण तू नवरा लांब आहे ना तरीही माहिती नाही का उपवास करते, पण तू त्यांच्यासाठी उपवास का करते? तुझ्या नवऱ्याने तुला सोडलेला आहे, पण तू तू नवऱ्यासाठी उपवास करणं नाही सोडलं. अगं कुठल्या मातीची बनलेली आहेस तू? तुझ्यासारखी पतिव्रता बायको ज्याला कुणालाही मिळालेली असेल ना तो खरंच खूप सुखी समृद्धी असेल आणि त्याच्याकडे खूपच छान असं सुख असेल. खरंच तुझा नवरा भाग्यशाली आहे. सरू म्हणते, चला चला आपल्याला खूप कामं आहेत ना. त्या काकू आणि सरू हे दोघंजणं काम करायला लागलात आणि तर राजन पण गावात आलेला असतो. तो गावावरती जमीन बघतो. राजन तिथे उभा असतो आणि सरूची नजर समोर जाते. सरू बघते की हा राजन इथे कसा आला. राजनला बघून सरूला खूप छान वाटतं. सरू म्हणते, आज मी यांच्यासाठी उपवास धरला आहे आणि देवा तू तर त्यांच्या साक्षात दर्शनच दिलेलं आहे, तर खरं तर मीच नशीबवान आहे. सरू राजनकडे टक लावून बघत असते आणि राजन मागे वळतो. सरू आपलं तोंड झाकते आणि लगेच मागे वळते. राजन त्या बाईकडे टक लावून बघत असतो आणि त्याला वाटतं की त्या बाईचं आणि आपलं काहीतरी कनेक्शन आहे. त्याला मनापासून ते कनेक्शन जाणवत असतं, पण सरू मागे वळून सुद्धा बघत नाही. त्यामुळे तो पुन्हा आपल्या कामाला लागतो. राजन कामात बिझी असताना सरू मागे वळते आणि लांबूनच राजनचे दर्शन घेते. त्यांच्या पाया पण पडते. तर इकडे कमळी निंगी निघालेल्या असतात, त्या आपल्या सायकल बघतात आणि कमळी म्हणते, अगं निंगी आपली सायकल तर हॉस्टेलमध्ये एकदम चांगली होती आणि आता दोन्ही टायर पंक्चर झालेले आहेत, हे असं कसं झालं? निंगी म्हणते, मला वाटतं ना कोणीतरी हे मुद्दाम केलेलं आहे. तेव्हा कमळी म्हणते, कोण करेल हे? तेवढ्यात तिथे अनिका कार घेऊन येते. अनिका कमळीला म्हणते, ए गावछाप, आज कॉलेजमध्ये टेस्ट आहे माहिती आहे ना, मग उशिरा येऊ नका, वेळेवर पोहोचा. अनिका तिथून निघून जाते. निंगी म्हणते, कमळे आता आपण वेळेवर कसं पोहोचायचं? आज तर आपली टेस्ट आहे, आपल्याला वेळेवर पोहोचता नाही झालं तर आपल्याला टेस्टला पण बसता येणार नाही, काय करायचं आता? कमळी म्हणते, निंगी आता आपल्याकडे फक्त एकच पर्याय आहे, आपल्याला धावत कॉलेजमध्ये जावं लागणार.
आधीच बस आणि रिक्षावाल्यांचा संप चालू आहे आणि त्यामुळे आपल्याकडे हाच पर्याय आहे. आता धावत आपण तिकडे जायचं. तेव्हा निंगी म्हणते, तरी पण आपण वेळेवर पोचणार नाही, काय करायचं? कमळी म्हणते, तू चल ना, तर माझ्यासोबत चल तर खरी. त्या दोघीही जण निघणार असतात. तेवढ्यातच तिथे ऋषी येतो. ऋषी कार घेऊन येतो आणि तो कारमधून खाली उतरतो आणि कमळी निंगीला विचारतो की कमळी निंगी, तुम्ही इथे काय करताय? कमळी म्हणते, सर, आमच्या सायकलचा दोन्ही टायरमध्ये हवा नाही, हे कसं झालं नाही हे माहिती नाही. तेव्हा ऋषी म्हणतो, मी इथेच बिझनेस मीटिंगसाठी चाललेलो होतो, तर तुम्ही बसा, चला मी तुम्हाला सोडतो आणि सायकलची अजिबात काळजी करू नका, सायकल इथेच राहू द्या, तुम्ही चला माझ्यासोबत. तेव्हा कमळी निंगी कारमध्ये बसतात आणि ऋषी त्यांना कॉलेजमध्ये जाऊन सोडतो. तर इकडे अनिका कारमध्ये असते आणि ती आपल्या मित्राला फोन लावते. ती मित्राला म्हणते, आता ती कमळी आणि ती गावछाप एक्झामसाठी आज येऊच शकणार नाही आहे. तेव्हा अनिकाचा मित्र मोठमोठ्याने शंभूला ऐकू जाईल असे आवाजात बोलतो आणि अनिकाला म्हणतो की अरे बापरे, शंभूने बिचाऱ्याने किती मेहनतीने त्या दोघींना शिकवलं होतं, आता काय होणार, बिचाऱ्यांची टेस्टच होऊ शकणार नाही, किती वाईट झालं नाही का. तर इकडे अनिका कारमध्ये असते. ती फोन ठेवते आणि शेजारच्या कारकडे बघते. शेजारच्या कारमध्ये ऋषीच्या कारमध्ये कमळी असते आणि निंगी असते आणि कमळी अनिकाला थंब डा दाखवून पुढे जाते. तेव्हा ऋषीची कार पुढे जाते आणि अनिका अजूनच भडकते. अनिका म्हणते, काय हे सगळं? अनिकाचा राग अनावर होतो. तर इकडे अन्नपूर्णा घरी पोहोचते आणि गुरुजी पण आलेले असतात. अन्नपूर्णा गुरुजींना म्हणते, तुम्ही इथे आलात, खरंच खूप आभार आहेत तुमचे. तुमची यात्रा कशी होती? गुरुजी म्हणतात, आमची यात्रा अगदी चांगली होती, पण आमची यात्रा मी अपूर्ण ठेवली आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. ती गोष्ट खूपच महत्त्वाची आहे आणि सिरियस पण आहे, गंभीर गोष्ट आहे. तेव्हा रागिनी आणि कामिनी हे सगळं बघतच असतात आणि ऐकत असतात. गुरुजींचं बोलणं ऐकून अन्नपूर्णाला एकदम टेन्शन येतं. तर इकडे ऋषी, कमळी, निंगी यांना कॉलेजमध्ये सोडतो आणि त्या दोघींना म्हणतो, अजिबात टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, एकदम छान एक्झाम द्या. अनिका रागाने ऋषीकडे बघत असते आणि ऋषी अनिकाला रागाने बघतो आणि तिथून निघून जातो. अनिका आपल्या मित्राला म्हणते, ह्या गावछाप कमळीला धडा शिकवायलाच पाहिजे होता. आणि अनिकाचा मित्र म्हणतो, हो तसंच केलं पाहिजे. तर इकडे निंगी कमळी एक्सपेरिमेंट करत असतात. निंगी म्हणते, कमळी हे तेच केमिकल आहे ना शंभूने आपल्याला शिकवलं होतं, याच्यामध्ये पाणी पडलं ना तर एकदम धमाका होतो. तर आता बघ मी या अनिकाला कसा धडा शिकवते, आता हे केमिकल तिथे जाऊन कसं फुटतंय ते बघ.
तेव्हा कमळी म्हणते, निंगी चांगली आयडिया आहे, पण अगं तू हे जे करशील ना तेव्हा लगेच आपल्याला सामान बांधून आपल्या गावाला जावं लागेल आणि त्यानंतर कुठल्याही कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही. निंगी वेडी झाली आहे का तू? त्या अनिकासारखं वागून आपल्याला काय अनिका बनायचं आहे का? नाही ना? मग गुपचूप चल आणि काम कर. तर इकडे अन्नपूर्णा गुरुजींना विचारत असते, गुरुजी काय झाले? गुरुजी म्हणतात, मी इथे तुमच्या मोठ्या नातीबद्दल सांगायला आलेलो आहे. अन्नपूर्णा म्हणते, सांगा काय झालेलं आहे? गुरुजी म्हणतात, तुमच्या मोठ्या नातीवरती एक मोठं संकट येणार आहे. गुरुजींचं हे बोलणं ऐकून कामिनी आणि रागिनी या दोघांनाही खूप आनंद होतो, पण इकडे अन्नपूर्णाला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर पुढील भागामध्ये काय होणार आहे ते बघण्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.